बघा, म्हणून गेलेले या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे. चौंडेश्वरी क्रिकेट क्लब शिवणे राजापूर यांच्या माध्यमातून 200 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे I love you Konkan YouTube चॅनलचे मालक सुनील नवाळे, गाव राजापूर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहोत. आणि बुवा, पूर्वीची राधा आणि आताची राधा, पूर्वीचा कान्हा आताचा कान्हा कंपॅरिझन आपण करू शकत नाही, बरोबर आहे? त्यांच्यामध्ये काय मेळ घालू शकत नाही, कारण आताचं प्रेम सगळ्यांना माहिती आहे हो. एकाला हाय, दुसऱ्याला बाय, तिसऱ्या संग पळून जाय, बरोबर आहे की नाही? आज इथं
हा कान्हा तुझा मुतलाय पडवीवर. का ग आई यशोदे तुझा तो कान्हा, समजतो स्वतःला हा दिल शहाणा. कुठं आई यशोदे तुझा तो कान्हा, समजतो स्वतःला हा दिल शहाणा. बदनाम झालाय तुझा बोरगाव भर, बदनाम झालाय तुझा बोरगाव भर. सांगते तुला यशोदे खरं, सांगते तुला यशोदे खरं, हा कान्हा तुझा मुतलाय पडवीवर. सांगते तुला यशोदे खरं, हा कान्हा तुझा मुतलाय पडवीवर. बघावं तेव्हा ग हा छेड काढतो, कधी तो गजरा ही वेणी ओढतो, करून हा माठ फोडतो, सगळंच आमचं नुकसान करतो. सुचेना मला ग करावं काय, हैराण झाले मी यशोदे माय. सुचेना मला ग करावं काय, हैराण झाले मी यशोदे माय. सारवलं होत माझा मी सुंदर घर, अग सारवलं होत माझा मी सुंदर घर. सांगते तुला यशोदे खर, सांगते तुला यशोदे खर, आकार तुझा मुतलाय पडवीवर. सांगते तुला यशोदे खर, आकार तुझा मुतलाय पडवीवर.
सांगते तुला यशोदे खर, आकार तुझा मुतलाय पडवीवर. सांगते तुला यशोदे खर, आकार तुझा मुतलाय पडवीवर.
एकदा तरी याला अक्कल घडवीन, घेऊन बदला बघ कशी रडवीन.
घेऊन बदला बघ कशी रडवीन, घेऊन बदला बघ कशी रडवीन.
सगळ्याच पोरींना घेऊन पडवीन, रागाचा पारा मी कानावर चढवीन.
रागाचा पारा मी कानावर चढवीन, रागाचा पारा मी कानावर चढवीन.
गवळण याला पडणार भारी, मस्ती ही याची उतरेल सारी. गवळण याला पडणार भारी, मस्ती ही याची उतरेल सारी. वाजे बुवाने विषय ठेवलाय तर, वाजे बुवाने विषय ठेवलाय तर. सांगते तुला यशोदे खर, सांगते तुला यशोदे खर, हा काळा तुझा मुतलाय पडवीवर. सांगते यशोदे तुला मी खर, हा काळा तुझा मुतलाय पडवीवर.
सांगते तुला यशोदे खर, हा काळा तुझा मुतलाय पडवीवर. सांगते तुला यशोदे खर, हा काळा तुझा मुतलाय पडवीवर.
आहा, कुठं नाही यशोदे तुझा दुकाना, समजतो स्वतःला हा दीन शाना. कुठं नाही यशोदे तुझा दुकाना, समजतो स्वतःला हा दीन शाना. बदनाम झालाय तुझा हा पोरगाव भर, बदनाम झालाय तुझा हा पोरगाव भर. सांगते
तुला यशोदे खर, हा काळा तुझा मुतलाय पडवीवर. सांगते तुला यशोदे खर, हा काळा तुझा मुतलाय पडवीवर. सांगते तुला यशोदे खर, हा काळा तुझा मुतलाय पडवीवर. सांगते तुला यशोदे खर, हा काळा तुझा मुतलाय पडवीवर.
गराटे नाचमध्ये ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी पहिल्या बारीतलं शेवटचं गीत सादर करत आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांच्या समवेत बुवांना या ठिकाणी आमचे मामा
वाजेबुवांना नम्र विनंती आहे.
या ठिकाणी सुप्रसिद्ध उद्योजक सन्माननीय सत्यवानजी आपटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांकडून 2000 शक्तितुरा हा एखाद्या बाजारात पैसे देऊन विकत घेतला जाईल असा नाही आहे. तो शास्त्र, पुराण, मार्मिक या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून त्याचं एक सार आहे. आणि म्हणून बुवांना मी काय म्हणतोय, बुवा नीट उत्तर द्या गराटे बुवा, की वाघिणी पाशी आज हा आलाय बोकड. इकडे नारीची बाजू आहे, तिकडे नराची बाजू आहे, त्यांना त्यांची बाजू श्रेष्ठ करायची आहे. परंतु काय म्हणतोय की वाघिणी पाशी आज हा आलाय बोकड, सांगा तो जिवंत जाईल काय? आणि कोकिळेच्या मंजूळ स्वरांची सर सांगा या कावळ्याला येईल काय? मी त्यांना कावळा बोलत नाही आहे. हे बरेच असे तुरेवाले आहेत ज्यांचं ज्ञान अर्धवट आहे, परंतु मी नारीची बाजू श्रेष्ठ करतोय. इथे जेवढ्या नारी आहेत या महिला भगिनी सर्व आज माझ्या बाजूने आहेत आणि म्हणून त्यांना काय म्हणतोय बुवांना मी की वाघिणी पाशी आला ह्या बोकड सांगा तो जिवंत जाईल काय? आणि कोकिळेच्या मंजूळ स्वरांची सर सांगा या कावळ्याला येईल काय? अहो गाई वाणी पवित्र दूध सांगा हा रेडा देईल काय? की गाई वाणी पवित्र दूध सांगा गराटे बुवा तुमचा रेडा देईल काय? आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर जर का दिलं खोट या बुवाने तर पुन्हा हा माझ्या समोर उभा राहील काय? आणि म्हणून अरे माझा गवळी दादा चालला एकवीरच्या जत्रेला. ओ बुवा, आदिमायेचा विषय आहे. त्यांचे ढोलकीपट्टू संदेश दादा ओकटे हे जाणकार आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो. तिरगीचे बादशाह सुप्रसिद्ध ढोलकीपट्टू आहेत. गावदेवी त्यांना उदंड आयुष्य देव. आणि म्हणून की गर्वाने बुवा तू लढू नको. गराटे बुवांना माझा चांगला अनुभव आहे आणि म्हणून त्यांना मला काय म्हणायचं आहे की गर्वाने बुवा तू लढू नको, उगाच हवेत उडू नको. 2 मिनिटाची तुझी माझी रेसल नाही, परंतु खरंच तुला मानाचा मुजरा करतो. जे माहोल बनलंय प्रीतम दादा, तुला मानाचा मुजरा करतो. आल्यापासून तिकडे होतास ना, तुला नंतर घेतो मी, आता नाही. पण तुम्ही सगळे जे संगीतकार आहेत, तुम्ही सगळ्यांनी ना, तुमच्या सगळ्यांचं माझ्यावर फार मोठे उपकार आहे. मी गणपती बाप्पाच्या समोर सांगतोय, आज तुमच्यामुळे आज मी खरंच मोठा झालोय. लोकांना वाटतं मोठा झालोय, पण तुमच्या सगळ्यांची साथ आहे म्हणून आज मी रंगमंचावर आहे. प्रीतम तुला नंतर तरी पण मी बघतोच. हा, गर्वाने बुवा तू लढू नको, अरे उगाच हवेत उडू नको, पापाचा घडा तुझ्या मी झटक्यात फोडीन रे. साहेबांनी पण आशीर्वाद दिले, गराटे बुवा तुझा आता काय खरं नाही. की पापाचा घडा तुझ्या मी झटक्यात फोडीन रे, अरे जर का वाकड्यात गेलास तर सोडीन रे. ओ सुशा, कशी करेन तुझी दशा माहितीये का? आणि म्हणून अरे पापाचा घडा तुझ्या मी झटक्यात फोडीन रे, जर का वाकड्यात गेलास तर सोडीन रे, वाकड्यात गेलास तर सोडीन रे, पाय ओल्यावर ठेवून काढीन रे, वाकड्यात गेलास तर सोडीन रे, पाय देऊन गाडीन रे.
वाकड्यात गेलास तर सोडीन रे, पाय उरावर देऊन गाडीन रे. वाकड्यात गेलास तर सोडीन रे, पाय उरावर देऊन गाडीन रे.
परवाने बुवा तू लढू नको, उगाच हवेत उडू नको. परवाने बुवा तू लढू नको, उगाच हवेत उडू नको. बापाचा गाडा तुझ्या मी झटक्यात फोडीन रे.
वाकड्यात गेलास तर सोडीन रे, पाय उरावर देऊन गाडीन. वाकड्यात गेलास तर सोडीन रे, पाय उरावर देऊन गाडीन रे.
असा हैवान महिषासुर करतो रागाने तो घुर घुर.
रागाने तो घुर घुर, करतो रागाने तो घुर घुर.
आला धावत माई समोर, झाला क्षणात चक्का चूर.
क्षणात चक्काचूर, झाला क्षणात चक्काचूर.
नादाला माझ्या तू लागू नको, मूर्खावानी इथं वागू नको. नादाला माझ्या तू लागू नको, मूर्खावानी इथं वागू नको. काढून तांगड्या गरागरा असा मी फिरवीन रे. जर का वाकड्यात गेलास तर सोडीन रे, वाकड्यात गेलास तर सोडीन रे, पाय उरावर देऊन काढीन रे. वाकड्यात गेलास तर सोडीन रे, पाय उरावर देऊन काढीन रे.
गेलास तर सोडीन रे, पाय उरावर देऊन गाडीन रे. वाकड्यात गेलास तर सोडीन रे, पाय उरावर देऊन गाडीन.
या ठिकाणी वेळ फार झालेला आहे. साहेबांची विनंती आहे की आपल्या 2 वर्षापूर्वी आलेलं गाणं आजही trending ला आहे आणि संपूर्ण श्रेय माझ्या रसिक माझ्या प्रेक्षक हे आपल्या सर्वांचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणतोय, स्वर्गाहून ही नगरी न्यारी, अख्खी मालाड नगरी हे कोकणवासियांनी भरलेली आहे. हे हृदय आहे कोकणाचं. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणतोय, स्वर्गाहून ही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहून ही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी.
जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी.
जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
या ठिकाणी वेळ फार झालेला आहे, तुमची माफी मागतो. तुम्हाला 2 वाजेपर्यंत नाचा सांगितलं, तुम्ही नाचाल, मला माहिती आहे. बुवाला कार्यक्रम करायला आपल्याला संधी द्यायची आहे. पहिल्या बारीचा डाव वेळेअभावी या ठिकाणी समाप्त करतो. कोणी नाचू नका आता प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे. असंच झालं आपण. अच्छा ठीक आहे, चला चला चला. Thank you so much. पुन्हा एकदा सर्व रसिक मायबाप प्रेक्षक साहेब, आपल्या देखील मी आभार व्यक्त करतो आणि बुवांना त्यांच्या संपूर्ण टीमला पहिल्या बारीसाठी शुभेच्छा देतो.